fadanvis यांचा जाणीवपूर्वक अपमान करण्यात आला. परिणय फुकेंचा स्टेटमेंट आलाय तो योग्यच होता. प्रत्येक वेळेला आमचा अपमान केला जातोय, याची जाणीव आमदार bhondekar साहेबांना असायला हवी. ही घमंड आणि अहंकाराची भाषा नको. तिन्ही पक्षांच्या माणसांनी एकत्र येऊन युती धर्म पाळायला हवा. vinod bante यांचे वक्तव्य. आम्हाला फक्त सीओकडून निमंत्रण होतं पत्रिकेचं, परंतु युतीचा कार्यक्रम असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक महत्त्वाच्या नेत्यांना जे निमंत्रण पाहिजे होतं ते कुठलाही निमंत्रण त्यांना मिळालेलं नाही आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना आधी दुखावल्या होत्या. त्या भावनांचा उद्रेक महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांच्या फंडामधून हा इतका मोठा निधी मंजूर करून दिला. त्या जलसंपदा मंत्र्यांचं नावच त्या फलकावरती नव्हतं, त्यामुळे युतीचा धर्म पाळला गेलेला नाही. मग राष्ट्रवादीचा असो किंवा भारतीय जनता पार्टीचा, कुठल्याही कार्यकर्त्यांना आणि नेत्यांनाही त्या ठिकाणी इन्व्हिटेशन दिले गेलं नव्हतं किंवा मानाने बोलावलं गेलं नव्हतं. उलट आमचे जलसंपदा मंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी fadanvis यांचा जाणीवपूर्वक अपमान करण्यात आला आणि जो परिणय फुकेंचा स्टेटमेंट आलाय तो योग्यच होता, कारण की प्रत्येक वेळेला आमचा अपमान केला जातोय आणि मोठ्या नेत्यांचा सुद्धा अपमान केला गेलाय. हा प्रकार जाणीवपूर्वक करण्यात आलेला आहे आणि याची जाणीव bhondekar साहेबांना असायला हवी. त्यांनी जो इतका मोठा निधी आणला तो एकट्याच्या भरोश्यावर आलेला नाही. युतीच्या माध्यमातून देवेंद्र fadanvis यांनी सरकारने दिलेला तो निधी आहे. जर युती धर्म पाळायचा आहे तर तिन्ही पक्षांच्या माणसांनी एकत्र येऊन युती धर्म पाळायला हवा. ही घमंड आणि अहंकाराची भाषा नको, अशी प्रतिक्रिया भाजप परिषदेचे गटनेता असलेल्या vinod bante यांनी व्यक्त केली.
तो जो कार्यक्रम झाला ते फक्त आपल्याला निमंत्रण सीओ कडून निमंत्रण होतं पत्रिकेवरचं, परंतु असा कुठलाही कार्यक्रम युतीचा असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक महत्वाच्या नेत्यांना जे पाहिजे होतं, निमंत्रण पाहिजे होतं, ते कुठलंही निमंत्रण त्यांना मिळालेलं नव्हतं आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना अगोदर ह्या भावना अजून उद्रेक केव्हा झाला, ज्या वेळेला महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी fadanvis ज्यांच्या याच्या फंडामधून म्हणजे हा निधी सँक्शन झाला आणि ज्यांनी सँक्शन करून दिला एवढा मोठा निधी, त्या जलसंपदा मंत्र्यांचं देवेंद्रजींचं नावच त्या फलकावरती नव्हतं. त्यामुळे युतीचा धर्म पाळला गेलेला नाही. मग राष्ट्रवादीचा असो की भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना त्या ठिकाणी इन्व्हिटेशन दिलेलं गेलं नव्हतं किंवा मानाने बोलवलं गेलं नव्हतं. उलट रीतसर आमच्या जलसंपदा मंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जाणीवपूर्वक त्यांचा अपमान करण्यात आला असं आम्हाला वाटतं. आणि याची जाणीव bhondekar साहेबांना असायला हवी, कारण की ते युतीचे आमदार आहेत तिथले. त्याच्यामुळे त्यांनी एवढा मोठा जो निधी आला त्यांच्या एकट्याच्या भरोश्यावर आलेला नाही. हा युती धर्माचा हे आहे, देवेंद्र फडणवीसांनी दिलेला, सरकारने दिलेला निधी आहे. त्याच्यामुळे शिवसेनेचेच कार्यकर्ते असायला हवे का? त्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ता BJPचा असावा की राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असायला हवा होता. जर युती धर्म पाळायचा तर तिन्ही पक्षाच्या माणसांनी एकत्र येऊन सर्वांनी युती धर्म पाळायला हवा असं आमचं म्हणणं आहे भारतीय जनता पार्टीचा. तुम्ही जेव्हा दोन पाऊल चालाल तर चार पाऊल तुमच्यासोबत आम्ही चालायला तयार आहोत, परंतु हे घमंड आणि अहंकाराची भाषा नको, एवढं माझं मत. तालुका अध्यक्ष म्हणून आणि गटनेता म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझी भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना विनंती आहे आणि त्यांनी या विनंतीला त्यांनी मान द्यावं आणि युती धर्म पाळावा अशी माझी विनंती आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.